अगे काय करायला लागलीस?
चटणी करायला चालली, चटणी. ऑर्डर आली मला.
ऑर्डर बिर्डर तसलं काय फालतूगिरी लावले?
का बर?
मग काय तर उगाच रिकामे आणि पैसे वा नाही वायपट घालवायला लागले.
तुम्ही मला का नाही म्हणला कंपनीत जाऊ नका? मी तुमचं ऐकलं, कंपनीत नाही गेली. हा, आयफोन घेऊन द्या म्हणलं तर तुम्ही म्हणताय पैशाचं नाही. मग आता पैशासाठी मी ही करते ना, आता चटणी करायला लागली की मी काय तर बिझनेस काढलाय, ते पण नकोय तुम्हाला. मग करायचं तर काय करायचं?
हे असलं काय चालत नसतं.
चालत कसं नाही? आता तुम्ही बघितलं नाही का मला ऑर्डर आलेली?
ऑर्डर आली म्हणून काय, एक आली म्हणून काय झालं? लय मोठी काय झाली होय?
एक आली तर म्हणजे आली ना एक तरी, तर काय थोडी आहे का?
एक तर थोडे आहे का?
हा मग.
फालतूगिरी बंद बंद करते, तसलं काय करू नको. घरातले चटणी आहे ते घरात वा राहू दे आपल्या वाटल्यास.
नाही, मला ऑर्डर आली, आम्ही चालली चटणी करायला.
चटणी करायला चालली, कशी जाणार आहे मग?
हे काय चालत.
मी नाही येणार गाडीवर, गाडीवर नाही, अजिबात येणार नाही.
हा, नाही नाही, तुम्ही मला सोडा येत ना गाडीवर.
तुझी तू मर जा तिकडं.
का?
काय मला काय घेणं आहे त्याचं?
नाही आलं तर नाही आला सोडायला तुम्ही. माझे दोन पाय आहेत की देवान दिलेलं.
जा मग, निघ निघ.
जाईन मी. हा, निघेन मी. हा.
फालतू किरी काय करावं काय नाही कळत बी नाही.
फालतू काय, चांगलं काम करायला लागली तरी पण तसंच, आणि नाही काम करायला लागली तरी बी तसंच.
चांगलं काम करायला लागले काय तर उगाच काय तर फालतू.
करावं तर काय करावं माणसाने?
हे मसाला आणि बेसाला याला काय पैसे थोडे लागतात होय?
किती बी लागू दे, तुम्हाला काय करायचं आहे?
किती म्हणजे माझं जातात पैसे, तुझं जातात का?
माणूस काय तर करायला लागले त्याला करू द्यावं असं नाही.
काय करते फालतूपणा?
हे काय फालतू काय बाई सांगायला लागला हो.
मग ऑर्डर आले मग बरा मोठा बिझनेस चालू झाला तुझा.
होय होय, आलीच ऑर्डर.
काय तर उगा आपलं करत असते. घरात बसावं मस्तपैकी, काय आपलं स्वयंपाक पाणी खावं आपले, काय उगाच काय तर चालू केलंय दांगड ते काय.
काय तर कशी, मी तुमचं काय ऐकणार नाही. मला ऑर्डर आलेलं आहे, तुम्ही येताय का नाही मला सोडायला तिथवर डंकापर्यंत?
नाहीच म्हणलंय ना मागाशी, जा नाही का तुला का सांगितलंय मग?
तुम्ही असं करता ना म्हणून मला राग येतो बघा.
येऊ दे राग, काय मला फरक पडत नाही. येऊ दे, किती बी राग येऊ दे. जा उठ, ते घे सगळं डबडे बिबडे न जा
काय गरज ना तुमच्या गाडीची आणि घोड्याची, जाती माझी मी.
निघ.
हा निघते.
हा चालत निघायचं. अगं जाऊ नको, उन्हाचा तडका आहे, काय करायला लागले उगाच, काय नाही ते कळत नाही.
तुम्ही येताय का नाही ती सांगा.
नाही येणार.
गाडी असून मग घरची काय सुद्धा उपयोगाची नाही.
काय उपयोगाचे म्हणजे तुझ्यासाठी आहे का?
हा, माझ्यासाठी आहे का म्हणजे? मी काय माझ्यासाठी एवढी चटणी खायला करायला लागली का?
मग मला काय माहित आहे, तू कशाला मग ऑर्डर घेतली?
येत आहे का नाही?
नाही येणार.
हे बघा, मी चालत आली हा. आणि चालत लय उशीर लागला मला यायला, लांब नाही यायचं आहे ना तिकडं चालत 5 किलोमीटर. आणि इतकं ऊन आहे ना, इतकं ऊन आहे ना. अवघा ही पिशवी घेऊन, अवघा ही मसाल्याची पिशवी घेऊन, लय लय ऊन आहे, लय म्हणण्यापेक्षा ना लय ऊन आहे. काय करावं काय नाही म्हणून मी एका झाडाखाली येऊन बसली. मला का नाही ऑर्डर मिळाली आहे चटणीची, तर माझ्या नवऱ्याला अजिबात बघवना झाली, अजिबात म्हणजे अजिबात नाही, कायच बघवा नाही. नाही म्हणते, नाही चटणीचं हे करायचं नाही तो अजिबात बिलकुल बी. असं कुठं असतं का सांगा बरं? काम बी करू द्यायचं नाही, हा मोबाईल बी घेऊन द्यायचं नाही. मोबाईल घेऊन द्या म्हणलं आयफोन, तर माझी मी का ना व्हिडिओ करत बसेन, ती पण नाही. कायच कामच करू देत नाही ते, काय सारखं अडथळा अडथळा, सगळ्यात अडथळा. आता मला किती चांगले असे ऑर्डर मिळाली या माहित आहे का चटणीची, म्हणून मी पटकाना 2 किलो इसूर आणला, पटकाना भाजला आणि चटकाना त्याने नाही तर आलं पण गाडीवर सोडायला, पण माझी मीच घेऊन आली हितवर, माहित आहे का. अजून डंक अजून लांब आहे, मी इथं बसली आहे सावलीला. एकतर उन्हाचा तरपाडा इतका झालाय मैंदाळा, तशीच चालत कना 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 घेऊन हो का ही पिशवी घेऊन आली हो का मसाल्याची पिशवी. माया नाही ना दया नाही ना काय नाही अहो काय करू. हे बघा मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला जरी चटणी पाहिजे असेल तर दिलेल्या नंबरवर ना तुम्ही बिनधास्त कॉल करा. तुम्हाला चटणी पाहिजे असेल तर मी तुम्हाला चटणी पोच करेन, बिनधास्त तुम्ही कॉल करा. त्यांनी नाही नाही जरी त्यांनी हे करू दिली तर माझी मी स्वतः तुम्हाला चटणीचं हे करून देईन. आणि लय भारी चटणी होती बघा, एकदा एकदा तुम्ही ना घेऊन बघा. अहो मी इतकी मेहनत करते म्हणल्यावर चांगलीच होणार की चटणी, असं थोडीच आहे वय. तसलं काय नाही, हळणार नाही, तिखट नाही, अशी ही नाही होणार, मिरचाट नाही लागणार, एकदम चांगली लागणार, भारी लाल भडक अशी मिरची. बघा तुम्ही चटणी एकदा मागवून बघा आणि दिलेल्या नंबरवर जरूर कॉल करा, तुम्हाला मिळून जाईल. एकदा घेऊन तरी बघा, लय राहिली थोडी तर घेऊन बघा. हे बघा इथं का नाही बसून बी लय उशीर झालाय आणि लयच उशीर होईल, त्यापेक्षा आता काय करते, हळूहळू ही चटणीची पिशवी घेते आणि हळूहळू जाते. आता काय करायचं, करावं तर लागतीच की, काय करा. बाया कशा कुटी मारते त्या, मला बी पाहिजे कुटी. काय आपल्या नशीब इतकं भारी कुठलं आपल्याला एवढं भेटायला. चला ही घेऊन जायचं आहे चटणी करायला. एका हातात हो का पिशवी आणि असं जाते चालत डंकावर. घाबरायचं नाही ना, भ्यायचं नाही आणि मागं हटायचं नाही कुठल्याच कामाला. हे बघा मी आता चालत चाललेले.
इथं बसली होती थोड्या वेळ. हे बघा, एका हातात पिशवी आहे. हे बघा, दाखवाय बी ना मला. एका हातात पिशवी आहे. हे बघा, इथनं असं थेट जायचं आहे चालत. चला मग डंकावर जाते आपले. जाते डंकावर, चटणी करते. हे बघा, मी आता फायनली डंकापाशी आलेले आहे आणि आता मिरची करायला टाकणार आहे. चालत चालत कसं का होईना पण इथपर्यंत आलेले आहे. तर आता मी डंकात जाऊन आता मिरची टाकणार आहे.
ते काय घेऊन आली ग?
शेवळ्या आणल्या त्या.
कशाला आणले त्या?
का खायला आणल्या त्या, तिला पैसे आता द्यायचं इथं.
कोणाला विचारून आणले तू?
कुणाला विचारून आणल्या म्हणजे खायचं नसतं का? तुम्ही द्या ते पैसे.
नाही देणार, जाते तू तुझ द्यायला.
मी कुठलं देऊ?
मग मला नको सांगू.
देते तुम्हाला.
ह्याचं काय आले आणलं?
आलं काय म्हणजे दिसत नाही बाई, चटणी आणली करून.
पैसे दिले का त्याचं?
नाही दिलं, तुम्ही चला द्यायला.
मर जा ते ते तुझं ते ऑर्डर आल्यावर पैसे दे, मला नको विचारू.
ह्याचं बिन ह्याचं बी. ऑर्डर येऊस तर तवर ती बायका बसल का?
मला काय सांगते मग?
नाही नाही, चला चला.
तुला कोणी सांगितलं? तुम्हाला कुठं विचारून गेलती काय?
विचारून म्हणजे आपल्यालाच खायला लागतंय की.
अरे आपल्याला खायला हे ऑर्डरच आहे.
ऑर्डरच असलं तर काय झालं?
मग तुझे तू पैसे दे, तुझे तो घे ना.
आपल्यालाच पैसे होते का नाही?
कशाचा आपल्याला? तो आयफोन घ्यायचे आणि कुठं आहे आम्हाला पैसे द्यायचे ते?
ते काय सांगू नका, चला ती द्यायला पैसे.
जा तिकडं.